माझं नाव आदित्य आहे आणि मी नगर जिल्ह्यातील अकोले गावात राहतो. व्यवसायाने मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. अमावस्येच्या रात्री मी आणि मालक एका ठिकाणी मालाची डिलिव्हरी देण्यासाठी निघालो होतो. आमचं अंतर सुमारे सहाशे ते सातशे किलोमीटरचं होतं, पण त्या काही तासात जे काही घडलं ते एखाद्या भयावह सिनेमाच्या सीनसारखं होतं. आम्ही अजून थोडं पुढेच गेलो होतो की ट्रकच्या मागून खूप विचित्र आवाज यायला लागले. मी मालकाला हाक मारली, मालक, मालक. ते झोपेतून दचकून उठले आणि चिडून म्हणाले, झोपमोड केलीस रे, काय झालं? मी म्हणालो, मालक, मागून काहीतरी विचित्र आवाज येतोय. ते म्हणाले, अरे काही नाही रे, मागे बकऱ्या वगैरे ओरडत असतील. हळूहळू रात्र वाढत होती आणि भीतीही वाढत चालली होती. मी म्हणालो, मालक, मी खूप थकलोय, आता तुम्ही गाडी चालवा. त्यांनी उत्तर दिलं, ठीक आहे, थोडं चालवतो, आळशी कुठला. तिथेच मी त्यांना सांगितलं, मालक, थोड्या अंतरावर एक छोटासा पूल येतो, तिथं पोहोचल्यावर गाडीची हेडलाईट बंद करून गाडी थोडी वेगात घेऊन जा. ते म्हणाले, अरे का बरं असं करायचं? मी म्हणालो, मालक, इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या पुलाजवळ एक वडाचं झाड आहे. असं म्हणतात की त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस वास करतो. मालक म्हणाले, अरे काय हास्यास्पद गोष्टी करतोस, मी अशा अंधश्रद्धांवर विश्वास ठेवत नाही. पण अचानक आमचा ट्रक बंद पडला. इतकंच नाही, हेडलाईट आपोआप बंद झाली. मी घाबरत म्हणालो, मालक, मी सांगितलं नव्हतं का इथे काहीतरी शैतानी शक्ती आहे? ते म्हणाले, बकवास नको करूस, आणि गाडीच्या बाहेर उतरले. चल खाली उतर आणि बघ काय झालंय. मी खाली उतरलो आणि इंजिन तपासायला लागलो. मालक, गाडी तर अगदी व्यवस्थित आहे, ते वरूनच ओरडले. बरं, एकदा मागचा टायर चेक कर. मी म्हणालो, हो, मी पाहतोच आहे. आणि एवढ्यात माझ्या तोंडून एक जबरदस्त किंकाळी बाहेर पडली. माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून मालक घाबरून म्हणाले, काय झालं रे? मी घाबरत म्हणालो, मालक बघा, रक्त आहे असं वाटतंय, एखादा प्राणी ट्रक खाली चिरडला गेला आहे. मी जसं गाडीच्या खाली पाहिलं तसं मी थरथर कापायला लागलो. एक अर्धा माणूस आणि अर्धा प्राण्यासारखा काहीतरी आमच्याकडे सरकत होतं. मी घाबरत ओरडलो, मालक पळा, लवकर पळा इथून. त्याला पाहून आम्ही इतके घाबरलो होतो की काहीच विचार न करता जंगलाच्या दिशेने पळालो. आम्ही एकमेकांपासून वेगळं पडलो. आता मला मालक कुठे आहे हेच माहीत नव्हतं. माझ्या मनात भीतीने वणवा पेटला होता. इतक्यात कुठल्याशा प्राण्याची जोरात किंकाळी ऐकू आली.
आणि ती किंकाळी माझ्याच दिशेने येत होती. मी अजिबात विचार न करता धावायला सुरुवात केली. समोर एक वडाचं झाड दिसलं आणि काहीही विचार न करता मी त्या झाडावर चढलो. हीच माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. मी झाडावर शांत बसलो होतो. तेवढ्यात माझ्यासमोरून काहीतरी प्रचंड वेगाने धावत येताना दिसलं. त्याच्या हातात काहीतरी लालसर होतं, जसं एखाद्या प्राण्याचं मांस किंवा हृदय. पण जेव्हा ते जवळ आलं तेव्हा समजलं की त्याच्या हातात काही प्राणी नव्हता, तर मालकाचं कापलेलं डोकं आणि हाड होतं. हे दृश्य पाहून माझ्या अंगात थरकाप झाला. मला वाटू लागलं, आता पुढचा नंबर माझाच आहे. त्याने प्रथम मालकाच्या डोळ्यांवर ताव मारला. तेवढ्या सुमारे सहाशे मीटर लांब एक प्राणी पळत होता आणि तो ब्रह्मराक्षस त्याच्या पाठोपाठ धावत गेला. आता तो दूर गेला होता. ही योग्य संधी समजून मी झाडावरून खाली उतरलो. उतरताच मी पाहिलं की चार आणखी लोकांचीही हत्या झालेली होती आणि मालकाचं डोकं अजूनही तिथेच होतं. मी जास्त वेळ न दवडता जंगलातून बाहेर पडण्याचा रस्ता शोधायला लागलो. आज अमावस्या होती आणि असं म्हणतात की अमावस्येच्या रात्री त्या ब्रह्मराक्षसाच्या शक्ती दहापट वाढतात. हीच गोष्ट मला आतून खाऊन टाकत होती. तसंच असंही म्हटलं जातं की तो कोणत्याही माणसाचं रूप घेऊ शकतो. जर त्याने मला फसवलं तर मी त्याच्या जाळ्यात अडकू शकतो. मी हळूहळू पुढे जात होतो. तेवढ्यात मी पाहिलं की तो ब्रह्मराक्षस माझ्यासमोर सुमारे दोनशे मीटर अंतरावर उभा होता. चांगली गोष्ट ही होती की त्याची पाठ माझ्या दिशेने होती. पण हे माझं विचारणं चुकीचं होतं. मी जसं पुढे सरकलो तसं माझ्या पायाचा आवाज आला आणि त्याने आपलं डोकं संपूर्णपणे मागं वळवून माझ्याकडे पाहिलं. आता मी अजिबात विचार न करता जोरात पळायला लागलो. तो ब्रह्मराक्षस माझ्या मागे लागला. तेव्हा मी विचार केला की मी झुडपात शिरून लपतो. मी तसंच केलं आणि माझी ती युक्ती यशस्वी ठरली. तो बहुतेक वाट चुकला असावा. पण इतक्यात मी एका मोठ्या दगडावर घसरून खाली पडलो. माझं डोकं जोरात आपटलं आणि मी तिथंच बेशुद्ध पडलो. आणि माझं डोकं ज्या वस्तूवर आपटलं होतं तो एक जुना धुळीने झाकलेला बक्सा होता. मी त्याकडे फारसं लक्ष न देता तसाच दूर फेकून दिला. जसं मी तो फेकला तसा तो बक्सा आपोआप उघडला. खरं तर त्यावर पूर्णपणे गंज चढलेला होता. मग मी पाहिलं की त्यातून एक पुस्तक खाली पडलं. ते पुस्तक खूपच जुनं आणि भयंकर वाटत होतं. पुस्तकाचं नाव होतं ब्रह्मराक्षस. मी ते पुस्तक पाहताच घाबरून दूर फेकून दिलं. पण त्याचं एक पान आपोआप उघडलं, कदाचित वाऱ्यामुळे. शेवटी माझ्यात अजूनही थोडीशी आशा बाकी होती, म्हणून मी हळूहळू ते पुस्तक उघडून पाहिलं.
आता मी थोडा धीर धरून पुढे चालू लागलो. काही वेळा दमलो म्हणून मी एका झाडाखाली बसलो. आता माझा घसाही कोरडा पडू लागला होता. तेव्हाच मला एक मुलगी रडत असल्याचा आवाज ऐकू आला. हा आवाज ऐकून मी थोडा घाबरलो, पण धीर एकवटून त्या आवाजाचा मागोवा घेणं सुरू केलं. थोड्याच वेळात मला एक मुलगी एका झाडाखाली बसलेली दिसली आणि ते झाड दुसरं काही नव्हे तर तेच भयंकर वडाचं झाड होतं, जिथे ब्रह्मराक्षसाचा वास आहे. मी तिला विचारलं, अगं इतक्या रात्री तू इथे काय करतेस? तूही माझ्यासारखी अडकलीस का? तुलाही त्या ब्रह्मराक्षसाचं दर्शन झालं आहे का? आणि तू काही बोलत का नाहीस? मी तिला स्पर्श करताच तिच्या खांद्यावर हात ठेवल्यावर जे काही मी पाहिलं त्यानं माझा थरकाप उडाला. ती मुलगी हळूहळू आपलं रूप बदलू लागली आणि काही क्षणातच ती एक भयावह राक्षस बनली. मी फार मोठी चूक केली होती. तिने मला पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलं होतं. मी पळण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझे पाय पकडले आणि मी जोरात खाली कोसळलो. कसेबसे उठून मी तिथून पळून गेलो, पण माझ्या पायाला खूप त्रास होऊ लागला. बहुतेक तिचे नख माझ्या पायात रुतले होते. ती राक्षसी आकृती माझ्या पाठोपाठ धावत होती. एकदा मी तिला चकवा देण्यात यशस्वी झालो, पण पायातल्या दुखण्यात वाढ झाली होती. मी पाहिलं की माझ्या पायाचं मांस निघून आलं होतं आणि रक्त धोधो वाहत होतं. माझ्या लक्षात आलं की ब्रह्मराक्षसाला रक्ताचा वास येऊन तो माझ्या मागे येऊ शकतो. मी तात्काळ माझा घाव फाटलेल्या कपड्यांनी बांधला. माझं टेन्शन वाढतच होतं की तो मला शोधून काढेल की काय, पण तरी मी चालतच होतो. आणि तेव्हा एकदम आवाज आला, जणू अनेक प्राणी सोडले गेले असावेत आणि ते माझ्या दिशेने धावत येत होते. मी पटकन एका झाडावर चढलो आणि जे मी वरून पाहिलं त्यानं माझ्या हृदयातली शेवटची आशाही संपवली. सुमारे शंभर भयंकर दिसणारे राक्षसी प्राणी एक गोल करून उभे होते आणि त्यांच्यात एक प्रचंड विक्राळ अत्यंत भयावह ब्रह्मराक्षस समोर आला. तो समोर येताच सगळ्या राक्षसांनी आकाशाकडे पाहून एक विचित्र आवाज काढायला सुरुवात केली. जणू ते काही विधीच्या सुरुवातीची खूण होती. ते सर्व एका खोल काळसर जंगलाच्या मध्यभागी जमा झाले होते. आकाशात काळे ढग जमले होते. असं वाटत होतं की ते आता कोणत्या तरी माणसाचं बलिदान देऊन कसला तरी काळा विधी करणार आहेत आणि चंद्र बाहेर यायची वाट पाहत होते.
तो प्रचंड ब्रह्मराक्षस काही राक्षसांना माझा माग काढायला पाठवत होता, कारण त्या पुस्तकात लिहिलं होतं, अशाच अमावस्येच्या रात्री बरोबर बारा वाजता एका माणसाचं बलिदान देऊन काळ्या जादूचा विधी पूर्ण केला जातो. पण त्यात असंही लिहिलं होतं, जर त्या माणसाचं योग्य बलिदान दिलं नाही तर ब्रह्मराक्षसाचा विधी फसतो आणि त्याची शक्ती दहा पटीनं कमी होते. हीच माझी एकमेव संधी होती आणि त्यांनी काळ्या जादूचा हवन सुरू केला होता. माझ्या मनात सतत येत होतं की कदाचित त्या पुस्तकात ब्रह्मराक्षसापासून बचावाचा उपाय दिला असावा, पण ते पुस्तक मी तिथंच टाकून दिलं होतं. मला काहीही झालं तरी ते पुस्तक परत शोधायलाच हवं होतं. पण त्याचवेळी माझ्यावर मोठं संकट होतं. जर ते राक्षस जे मला शोधायला निघाले होते त्यांनी मला पाहिलं तर? थोड्या वेळाने जेव्हा सर्व राक्षस आणि ब्रह्मराक्षस हवनात मग्न झाले तेव्हा मी झाडावरून हळूच खाली उतरलो आणि सावधपणे झाडीत जायला लागलो. आता माझा मेंदू वेगाने विचार करत होता. मी ज्या ठिकाणी आदळून पडलो होतो ती जागा नेमकी कुठं होती? सर्वात आधी मला पुन्हा त्या वडाच्या झाडाजवळ जावं लागणार होतं, जिथं ब्रह्मराक्षस राहत होता. मी हळूहळू पुढे सरकत होतो. तेवढ्यात मी पाहिलं की त्या राक्षसांपैकी एक जो मला शोधायला निघाला होता तो माझ्याच दिशेने चालत येत होता. मी तात्काळ एका झाडीत बसलो. तो राक्षस माझ्या अगदी शेजारी आला होता, पण कदाचित त्याला अद्यापही माझं अस्तित्व जाणवलं नव्हतं. तो अजूनही इकडे तिकडे पाहत होता आणि मी ते पाहिलं आणि लगेच त्या दिशेने धावत सुटलो. ते झाडही फार लांब नव्हतं. मी वेगाने धावत जाऊन त्या वटवृक्षाजवळ पोहोचलो. सुरुवातीला मी त्याच्या आजूबाजूला शोधलं, पण तिथे ते पुस्तक कुठे सापडले नाही. मग मी थोडा खोल झाडीत शिरलो आणि तिथंच एका पक्षाजवळ तेच पुस्तक सापडलेलं दिसलं. मी पटकन ते उचललं आणि सर्व पानं एकामागून एक वाचून काढली. मधल्या एका पानावर लिहिलं होतं की ब्रह्मराक्षसाच्या काळ्या हवन विधीला अयशस्वी करायचं असेल तर त्यात एखादी पवित्र गोष्ट जी ईश्वराशी संबंधित असेल ती टाकावी लागेल आणि त्याला पूर्णतः नष्ट करायचं असेल तर ही प्रक्रिया ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सकाळी तीन ते सहा या वेळेत करावी लागेल. सूर्याची पहिली किरण त्याच्यावर पडली पाहिजे आणि त्याच जंगलात लपवलेला एक खंजीर त्याच्या नाभीमध्ये घालावा लागेल. हे केल्यावर ब्रह्मराक्षस आणि त्याच्याबरोबरचे सर्व शैतान मुक्त होतील. हे ऐकायला जितकं सोपं वाटत होतं, प्रत्यक्षात ते करणं तितकंच कठीण होतं, कारण मला माहीत होतं की हे शैतान आणि ब्रह्मराक्षस मला थांबवण्यासाठी काही ना काही करणारच.
आणि माझ्याकडे वेळ खूपच कमी होता. सर्वात आधी मला तो खंजीर शोधावा लागणार होता जो या जंगलात कुठेतरी लपलेला आहे. पण प्रश्न होता, मी शोधू तरी कुठे? हे जंगल खूप मोठं आहे, पण असं वाटत होतं की तो खंजीर ब्रह्मराक्षसाच्या त्या वडाच्या झाडाजवळच कुठेतरी लपवलेला असावा. मी पुन्हा त्या झाडाभोवती शोध घेऊ लागलो आणि शोधता शोधता मी अचानक हाडांनी भरलेल्या एका खड्ड्यात पळून गेलो. पळत पळत मी खूप खोल गेलो होतो. आता मला खात्री वाटत होती की हेच ते गुप्त स्थान आहे जिथे तो खंजीर लपवलेला असणार. मी हळूहळू आत पुढे जाऊ लागलो. माझ्या मनात दर मिनिटाला भीती वाढत चालली होती. जसं मी चालत होतो तसं मला वाटलं की कोणीतरी मला मागून हाक मारतंय. माझ्यातली भीती आता भयानक रूप घेत होती. तेवढ्यात एका स्त्रीच्या किंचाळण्याचा आवाज इतक्या जोरात माझ्या कानात घुमला की माझं कान बधीर झालं. एक स्त्री माझ्याकडे धावत येत होती. तिच्या तोंडातून रक्त येत होतं. तिचं शरीर मांसविना होतं, फक्त हाड आणि रक्त. ती माझ्यावर ओरडत येऊन चढली आणि जोरजोरात किंचाळू लागली, इथून जा, निघून जा इथून. मी अक्षरशः थरथरत होतो. मी लगेच जोरात म्हणालो, हरे कृष्ण. आणि त्या शब्दांनी ती आत्मा ताबडतोब मुक्त झाली. आता माझं मन पूर्णपणे थकून गेलं होतं. माझं मन सांगत होतं, कदाचित आता मी वाचणार नाही. ती आत्मा गेली खरी, पण अजूनही माझ्यात भीतीनं घर केलं होतं. मी हळूहळू पुढं जात राहिलो आणि तेव्हा मी पाहिलं, चहूबाजूंनी कापलेली मान पडलेली होती. त्या मानांच्या तोंडातून मोठमोठ्या आवाजात किंचाळणं सुरू होतं. वाचवा, वाचवा. सगळीकडून भयानक आवाज, वेदनांचे किंचाळणे, रडणं आणि रक्ताचा पूर दिसत होता. हे सगळं पाहून मी पूर्णपणे हादरलो आणि तिथंच बेशुद्ध पडलो. काही वेळानं शुद्धीत आलो तेव्हा पाहिलं की माझं संपूर्ण शरीर रक्ताने माखलेलं होतं आणि आजूबाजूला सगळीकडे रक्ताचा थर. मी उठताच एका वृद्ध स्त्रीसारखी आकृती दिसली. ती खूप वेदनेत होती. मी तिच्याजवळ गेलो आणि पाहिलं, तिच्या डोळ्यांमध्ये डोळ्यांच्या जागी फक्त रक्त भरलेलं होतं. हे पाहताच माझ्या तोंडून एक जोरात किंचाळी बाहेर आली आणि तीच माझं सगळ्यात मोठी चूक ठरली, कारण त्या आवाजामुळे तिथल्या सगळ्या शैतानांना कळलं होतं की कोणीतरी त्या गुप्त गुहेत आहे. आता माझा जीव वाचवणं अत्यंत कठीण होतं. मी काहीही न बोलता जोरात धावत त्या गुहेतून पुढे जात राहिलो आणि अखेर मला तो खंजीर दिसला. जसं मी तो खंजीर उचलला तसं त्या गुहेच्या जमिनीतला भाग वायुवेगानं कोसळू लागला. सैतान माझ्या दिशेने धावत येत होता, पण जसं मी त्या सैतानासमोर खंजीर उंच केला ते सर्व सैतान राख होऊन वितळू लागले. खूप वेळ न दवडता मी पटकन त्या गुहेतून बाहेर आलो. सर्वात मोठी दिलासा देणारी गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत ब्रह्मराक्षसाला या सगळ्याची खबर लागलेली नव्हती. पण आता पूर्ण वेळ आली होती ब्रह्मराक्षसाचा अंत करण्याची आणि मालकाच्या मृत्यूचा बदला घेण्याची. मी पुन्हा त्या झाडीतून जात त्या फळाच्या झाडाजवळ पोहोचलो जिथं हे सगळं सुरू झालं होतं. आणि सगळे सैतान आणि ब्रह्मराक्षस आता जोरजोरात चित्कारू लागले होते. कदाचित त्यांना कळलं होतं खंजीर गायब झाला आहे आणि बलिदानासाठी मी सापडत नाहीये. आणि तेव्हाच ब्रह्मराक्षसाने मला पाहिलं. आता सर्व शैतान आणि ब्रह्मराक्षस माझ्या मागे लागले होते. मी अत्यंत घाबरून गेलो होतो. मी जीवाच्या आकांताने धावू लागलो, पण मला त्या हवनात काहीतरी ईश्वराशी संबंधित वस्तू टाकावीच लागणार होती. माझ्याकडे एक ताबीज होतं ज्याच्या सहाय्याने मी त्या हवनाला अपवित्र करू शकलो असतो आणि त्या हवनात आणि त्या काळ्या जादूच्या विधीचा नाश करू शकलो असतो. ब्रह्मराक्षस खूपच रागात आला होता. मी जसं ते ताबीज हवनात टाकण्यासाठी पुढं झुकलो, त्याने मला गळ्याशी पकडून हवेत उचललं आणि जोरात जमिनीवर भिरकावलं. तो आता माझ्या दिशेने हळूहळू चालत येत होता. तेव्हाच रात्र संपायची वेळ झाली. सकाळचे चार वाजले होते. आता माझं संपूर्ण बळ हरपलं होतं. पण ब्रह्मराक्षस जरी माझ्यासमोर उभा होता तरी तो मला स्पर्श करू शकत नव्हता. कदाचित त्या ताबीजामुळे त्याला माझ्या शरीराजवळ यायची परवानगी नव्हती. पण हे फक्त पुरेसं नव्हतं. मला ते हवन पूर्णपणे नष्ट करावंच लागणार होतं. आता निर्णय माझ्या हातात होता. मी माझा जीव वाचवायचा की हवन नष्ट करून ब्रह्मराक्षसाला संपवून इतर अनेक लोकांचे प्राण वाचवायचे. मी हळूहळू मागे सरकलो आणि संधी साधताच माझ्या गळ्यातील ताबीज तोडून हवनात फेकलं. हवनात ते पळताच तिथून एक प्रचंड तेजस्वी प्रकाश उठला. त्या प्रकाशाचा फायदा घेत मी तिथून लगेच झाडीत जाऊन लपलो. आता ब्रह्मराक्षस फारच भडकला होता. सर्व सैतानही संतप्त झाले होते. ते सगळे मला शोधण्यासाठी जंगलभर पसरले. सुमारे दोनशे सैतान आणि एक भयंकर शक्तिशाली ब्रह्मराक्षस आता माझ्या मागे होता. आता फक्त दहा मिनिटं बाकी होती ब्रह्ममुहूर्त सुरू होण्यासाठी आणि आता तो क्षण आला ब्रह्मराक्षसाचा अंत करण्याचा. मी हळूहळू चालत त्या ठिकाणी पोहोचलो आणि तो ब्रह्मराक्षसही माझ्या खूप जवळ आला आणि मी संधी साधून तो खंजीर त्याच्या नाभीत रोवला. पण हे काय, खंजिराचा काहीच परिणाम झाला नाही. तो ब्रह्मराक्षस हसत म्हणाला, तुला काय वाटलं, तू मला इतक्या सहज मारशील? मी आता पूर्वीच्या तुलनेत दहापट शक्तिशाली झालो आहे. कोणताही माणूस माझं काहीही वाकडं करू शकत नाही.
पण मी शांत होतो, कारण मला माहीत होतं ईश्वर मात्र त्याचं काहीही करू शकतात. मी लगेच देवाचं नामजप करायला सुरुवात केली. हे ऐकताच ब्रह्मराक्षस वेड्यासारखा चित्कारू लागला. त्याच्या शरीरातून काळा धूर निघू लागला. तो जोरात किंचाळत होता आणि पाहता पाहता तो पूर्णपणे मुक्त झाला. त्याचबरोबर त्या ठिकाणचे सर्व शैतानही मुक्त झाले आणि त्याच क्षणी सूर्याची पहिली किरण त्याच्या अंगावर पडली. सकाळ झाली होती. जंगल आता भयानक राहिलं नव्हतं. आता वातावरण खूपच शांत झालं आणि हलकं वाटत होतं. मी हळूहळू रस्ता शोधत त्या जंगलातून बाहेर आलो आणि माझ्या ट्रकजवळ पोहोचलो. ट्रक सुरू केला आणि थेट माझ्या गावाच्या दिशेने रवाना झालो. खरंच शैतान कितीही शक्तिशाली असले तरी ईश्वराचं सामर्थ्य अमर्याद आहे. त्या सामर्थ्यापुढे कोणीही तग धरू शकत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.